Gurudev Datta. Shri Narasimha Saraswati दत्तप्रभूंचा मार्ग अनादी आणि अनंत. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचा मार्ग हा कालचक्राच्या बंधनामध्ये बांधलेला नाही, प्रारंभ समाप्तीच्या मर्यादेत अडकलेला नाही. हा मार्ग कालातीत आहे. काल, अवकाश आणि परिस्थिती यांच्या पल्याड आहे. या मार्गाचा प्रारंभ कालमोजणीच्याही आधीचा असून तो उद्या देखील संपणारा नाही, कारण हा मार्ग म्हणजेच सत्य, करुणा आणि अनंत ज्ञानाचा मार्ग आहे. या मार्गावरती जो पाऊल टाकतो त्याला केवळ श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या मार्गक्रमणाचाच आनंद मिळतो असं नव्हे, तर स्वतःच्या अंतःकरणाच्या शुद्धीकरणाचाही आनंद मिळतो. हा मार्ग काल, युग, जन्म किंवा मृत्यू यावर अवलंबून नसतो. तो प्रत्येक जीवाच्या आत्म्यामध्ये आधीपासूनच असतो. केवळ त्याला जागृत करण्याची आवश्यकता असते. म्हणूनच श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या मार्गावर चालणं म्हणजे कालच्या किंवा उद्याच्या वाटेवर जाणं नसतं, तर वर्तमानामध्ये या क्षणीच शाश्वताशी एकरूप होणं असतं. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचं दैवी गुरुचरित्र हे याच मार्गाचं मूर्तिमंत उदाहरण आहे. गुरुचरित्रानं जगाला कर्म, भक्ती आणि ज्ञान या तीन मार्गांचा परिचय करून दिला. गुरुचरित्र म्हणतं, श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचा शोध बाहेर घ्यायचाच नसतो. ते आपल्याच अंतःकरणामध्ये असतात, पण त्यांना ओळखण्यासाठी साधना, सेवा आणि समर्पण हाच एकमेव मार्ग आहे. या मार्गावर चालताना कालगणनेची बंधनं अर्थहीन ठरतात, कारण इथे काल म्हणजे भूतकाळ किंवा भविष्यकाळ नव्हे, तर नित्य वर्तमान काळ असतो. कालावर मात करून प्रत्येक क्षण श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंशी एकरूप होण्याची संधी देत असतो. म्हणूनच हा मार्ग न संपणारा प्रवास आहे, ज्याचा प्रारंभ किंवा शेवट दोन्हीही एकाच ठिकाणी आहेत, श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या श्रीचरणी. हा मार्ग चालताना कळतं की जिथे जायचं आहे ते ठिकाण कुठेतरी लांब नाही, तर माझ्याच आत दडलेलं आहे. अशा या अनादी अनंत मार्गावर पाऊल टाकणारा कधीही हरवत नाही, कारण तो मार्ग स्वतःच प्रकाश आहे आणि श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंची दिव्य प्रकाश ज्योत कधीही विझत नसते. गुरुदेव दत्त.